दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने एका बनावट police अधिकारी असल्याचा आव आणणाऱ्या इसमाला अटक केली. police हवालदार क्रमांक 2098 पवन परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सम्राट स्वीट्स, पांडवनगरी, इंदिरानगर, Nashik येथे एक इसम police नसतानाही पोलिसांसारखा गणवेश आणि ओळख चिन्ह परिधान करून फिरतोय. ही माहिती खात्रीशीर असल्याचं समजताच गुन्हे शोध पथकाचे अंमलदार police हवालदार 2098 पवन परदेशी, 2339 सागर कोळी, 2398 अमोल कोथमिरे, 2498 सौरभ माळी यांनी मिळून हा सापळा रचत प्रवीण पंडित गोसावी, वय 36, राहणार चंद्रमौली अपार्टमेंट, स्वराज्यनगर, पाथर्डी फाटा, Nashik याला त्वरित ताब्यात घेतले. त्याच्याकडे नाव, गाव आणि नेमणुकीबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्याला police ठाण्यात आणून चौकशी केली असता तो police नसल्याची कबुली त्याने दिली. त्याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 212/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 205, 318(2), 319(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ 2 सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे व गुन्हे विभागाचे सहाय्यक निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत police हवालदार पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरभ माळी, पोणा सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव यांचे मोलाचे योगदान लाभले. या गुन्ह्याचा पुढील तपास police हवालदार 1450 BD Sonawane करीत आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.